Chhatrapati Sambhajinagar लोकसभेच्या उमेदवारीवरून शिवसेना ठाकरे गटात धुसफूस सुरू होती. अखेर चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी जाहीर झाली. मात्र त्यामुळे ambadas danve अस्वस्थ झाले. अखेर त्यांनी न्यूज एटीन लोकमतकडे त्यांच्या मनातली खदखद व्यक्त केली.
sambhajinagar च्या लोकसभेच्या उमेदवारीसाठी ambadas danve आणि चंद्रकांत खैरे इच्छुक होते. दोघांनी सुद्धा जोरदार लॉबिंग केलं. त्यावरून दोघांमध्ये वादही झाले. परिणामी मातोश्रीनं हस्तक्षेप करून वाद मिटवला खरा, पण वाद मिटल्याचं दोन्ही नेत्यांनी फक्त भासवलं. कारण चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी जाहीर होताच बुधवारी सकाळी दहा वाजता ambadas danve काय म्हणाले, नीट ऐका.
तर त्याचं दुर्दैव आहे, तेच तर दुःख आहे आम्हाला. आम्हाला म्हातारी मेल्याचं दुःख नाही राहणार, आम्हाला काळ सोकावतो त्याचं. आमच्या पक्षाचं या निमित्तानं आमच्या शिव म्हणजे आता तुम्हाला तर सगळं माहिती आहे, पण मला असं वाटतं म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण शेवटी मग आम आमचं भवितव्य पण अंधकारात जातं ना. शेवटी आम्हाला आणखी भविष्यात दहा वीस पंचवीस वर्ष काम करायचं आहे, एक पिढी अजून बाकी आहे आमची, आमचं एक पुण्य आहे. तर मग शेवटी पुन्हा आम्ही तेच करायचं का, पुन्हा उभा करायचं, मग पुन्हा लढायचं, पुन्हा जिंकायचं, हे धंदे करायचे.
चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी मिळाल्यानं आपण नाराज नाही असं भासवण्याचा प्रयत्न दानवे सातत्यानं करत होते. चंद्रकांत खैरेंनी सुद्धा अंबादास माझा शिष्य आहे आणि आम्ही दोघे मिळून काम करू अशी प्रतिक्रिया दिली.
फक्त स्पर्धा तिकीट मिळेपर्यंत असतात. तिकीट मिळाल्यानंतर आम्ही हातात हात घालून त्या ठिकाणी आम्ही काम करतो. आणि ambadas danve हे माझे शिष्य आहे, तुमच्या टी व्हीमध्ये पण आलं होतं आणि सहकारी अनेक वर्षापासूनचे. आम्ही दोघांनी मिळून खूप काम केलं, खूप निवडणुका लढलो, जिंकल्या, सगळं झालं. पण आज मात्र या ठिकाणी ही जी मोठी लढाई आहे, महाविकास आघाडी आणि आम्हाला पाडायचं ते महायुतीला द्या, म्हणून आम्ही सगळे एकत्र आलो.
सकाळी दहा वाजता ambadas danve यांनी खैरेंसाठी जीव तोडून काम करू असं सांगितलं. मात्र अवघ्या दोन तासांनी ambadas danve यांच्या व्हॉट्सॲप स्टेटसमुळे त्यांची नाराजी उघड झाली. चंद्रकांत खैरे यांना किती टर्म देणार असा थेट सवाल दानवे यांनी उपस्थित केला.
हो, सहनच करावं लागेल, कारण सहनच करतोय खैरेंना आम्ही. आमच्या इथल्या शिवसैनिक बोलत नाही कोणी, मी बोलतोय, सहनच करावं लागतं खैरेंना. त्यांचं एकंदर सगळं पहिलं त्यांना नुसतं सहन करावं लागतं. मी तो पक्ष पण सहन करतोय फक्त त्यांना.
त्यांची चिडचिड पण खूप झाली.
हा, मग आता बघा तुम्ही, उमेदवार अजून सुद्धा पन्नास लोकांना शिव्या देतात.
मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांनी दोन्ही नेत्यांमध्ये समेट घडवला होता. पण चंद्रकांत खैरे यांची उमेदवारी जाहीर होताच हा समेट मनातून नव्हता हे स्पष्ट झालंय. परिणामी दानवे हे खैरेंच्या प्रचारात मनापासून उतरतील का, की वेगळी वाट धरतील? व्हिडिओ जर्नलिस्ट सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, news eighteen Lokmat, Chhatrapati Sambhajinagar.